Rahaupdatenews.
राष्ट्रवादी काँग्रेसची शिवस्वराज्य यात्रा चाळीसगावी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार व अभिनेते अमोल कोल्हे यांची जाहीर सभा झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एस पी शिवस्वराज्य यात्रा एकवीस सप्टेंबर रोजी चाळीसगावी आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयवंतराव जयंतराव पाटील, खासदार अमोल कोल्हे, माजी मंत्री एकनाथराव खडसे, सतीश पाटील, गुलाबराव देवकर, मेहबूब शेख, विद्यार्थी संघटनेचे योगेश गव्हाणे, सक्षणा सलगर, जितेंद्र आव्हाड, फौजिया खान, माजी आमदार राजीव देशमुख यात्रेसोबत होते. सकाळी साडेदहा वाजता नागद चौफुली येथून ते विराम लॉन्सपर्यंत यात्रेसोबत बाईक रॅली निघाली होती. त्यानंतर रॅलीचा समारोप विराम लॉन्स येथे करण्यात आला. बारा वाजता जयंतराव पाटील, अमोल कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रचार सभा विराम लॉन्सच्या प्रांगणात आयोजित झाली. यावेळी प्रमोद पाटील, दिनेश पाटील, कैलास सूर्यवंशी, सतीश दराडे, किसनराव जोरवेकर आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बाईक रॅलीला आणि जाहीर प्रचार सभेला शहर व तालुक्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.